त्यांच्याकडे गेलो मी तेव्हा 13 वर्षाचा होतो. म्हणलं शेठ मी पण DJ, मला ऑपरेटिंग करायला येते, मला चान्स द्या ना.
हं.
तो माणूस खुश, आपल्याला ऑपरेटर भेटला आणि त्याला काय माहिती मला काही येतच नाही. त्याच्यावर अख्खा गणपतीचा शो काढला.
अच्छा.
तो मला म्हणतो तो कुठं वाजवतो, तर मी त्याला वर्ड्स टाकले बोल बच्चन, इथं वाजवतो इथं वाजवतो, पण माझं मला माहिती मी वाजवलंच नव्हतं कुठे, पण माझी जिद्द होती, जिद्द.
कधी हं. अच्छा.
लॉजिकला एक कमीत कमी 3-4 हजार रुपये लागायचे. मला माझे वडील वारले तर मी मामाची तर राहायचे. घरातल्यांचा विरोध होता आणि तेव्हा आमची जरा फॅमिली कंडिशन एवढं हे नव्हतं. तर माझ्या मम्मीला मी खूप बोललो बोललो, माझ्या मम्मीनी ही सगळ्यात मेन गोष्ट आहे माझ्या आयुष्यातली मला अजून आठवते, स्वतःचे कानातले घाण ठेवून मला लॉजिकला पैसे दिले.
अच्छा.
मी आमच्या इथले एक लोकल साऊंडवर गेलो, मग ते मला वाईटून बोलवायचे, मी वर खाली वर खाली करायचो, ते मला 100 रुपये द्यायचे.
हां. हं.
सकाळी जायचो 5 वाजता उठून, वरातीला सोद ते मला 200 रुपये द्यायचे. वरात संपायची 2 वाजता. मग ट्रकला हात दाखवायचा, चाकणपासनं भोसरीपर्यंत आलं थोडंसं, मग मॅगझिन चौकापर्यंत चालत जा, परत ट्रकला हात दाखव.
हं. अच्छा.
आणि परत मला आरे कॅबिनेटचे ओनर राजू सर यांनी खूप सपोर्ट केला, विके कॅबिनेटचे ओनर विकास सर, पॉवरटोन कॅबिनेटचे अनिल भाऊ पाटील, SR कॅबिनेटवाले आपले शुभम भाऊ, त्याच्यानंतर BA कॅबिनेटवाले आमचे राहुल सर, ह्यांनी मला खूप म्हणजे चांगला सपोर्ट केला या लाईनमध्ये.
तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडकी बॉय चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे Sound Track Swapnil. आणि मी आज असा असा मस्त असा ब्रँड न्यू व्हिडिओ घेऊन येतोय. तर मित्रांनो आज आपला हा व्हिडिओ हा DJ Jayesh यांच्या म्युझिक अकॅडमीमध्ये शूट होणार आहे. ज्या लोकांना DJ operating शिकायचं आहे किंवा त्यांना प्रोफेशनल DJ बनायचं आहे, तर त्यासाठी मी DJ Jayesh यांच्या म्युझिक अकॅडमीमध्ये व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ खूप असा मस्त आणि एकदम क्वालिटी होणार आहे, कारण की खूप दिवसातून असा हा व्हिडिओ होतोय. तर मित्रांनो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला नक्की आत्ताच एक लाईक द्या, कमेंट करा. तोपर्यंत मित्रांनो जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन ऑन करा. तर मित्रांनो मी आता सध्या DJ Jayesh यांच्या अकॅडमीजवळच पोहोचलेलो आहे. यांची अकॅडमीचं आहे, इथून बघू शकता. या असे हे अपार्टमेंट आहे, अशोक प्लाझा म्हणून एक अपार्टमेंट आहे. तर अपार्टमेंटमध्ये DJ Jayesh यांचे असणारे जे म्युझिक classes आहेत तर इथे घेण्यात येत असतं. तर चला तर आपण अकॅडमीच्या आतमध्ये जाऊया, कसं कसं आहे त्यामध्ये सगळं खूप खूप साऱ्या गोष्टी असं डिस्कसिंग आपण करणार आहे. तर चला तर हे जे आता गोष्टी आहेत आपण आतमध्येच बघू. तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता हे शॉपचं आतमधली बाजू आहे आणि इथून आतमध्ये आणखी एक असं एक रूम आहे, तर तिथे आतमध्ये classes घेतले जातात.
मित्रांनो, आपण डीजे जयेश यांच्या अकॅडमीमध्ये आलेलो आहोत. जे इथं आता आतमध्ये आपण जसं मी तुम्हाला दाखवलेलं आहे थोडक्यात की इथंच जे classes जे असतात, जे dj classes असतात किंवा जे स्टुडंट लोक असतात त्यांचे इथेच classes घेतले जातात. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे इथे डीजे जयेश. तर फर्स्ट ऑफ ऑल आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं.
Thank you भाऊ, तुम्ही आले त्याच्याबद्दल पण आभार आहे.
ओके, तर आता याच होतं कारण की लोकांपर्यंत चांगली माहिती देणं एक classes बद्दल किंवा आपल्या एक साऊंड लाईनचा कंटेंट आहे, त्याच्यामुळे मला व्हिजिट करावं लागतं अशा त्या गोष्टी अशा ठिकाणी.
राईट.
आजकाल महाराष्ट्रामध्ये माहीतच आहे डीजे जयेश कोण आहे आणि तो स्वतः कन्सोल वाजवतो, मोठमोठ्या कॉम्पिटिशनमध्ये पण तो उतरलेला आहे. आणि आजकाल classes घ्यायचे म्हणजे आज काय का वाटलं किंवा तुमचं बॅकग्राऊंड काय होतं जे आतापर्यंत तुम्ही classes घेताय, पण याच्या आधीच काय बॅकग्राऊंड?
मी माझ्या लाईफची सगळ्यात पहिलं 2012मध्ये डीजे बघितला. आमच्या इथं कसं बुद्धविहार आहे, बुद्धविहाराची इथं नेहमी एक साऊंड यायचं जय गणेश म्हणून. तर आम्हाला फुल क्रेज नाही का, जायचं नाचायचं, डीजे साईडला थांबलं फुल हे असं तसं नाही का, जरा आवड, तर मी जायचो आणि थांबायचो. पण नाचता नाचता लय वेळा मला असं जाणवलं की ह्या गाणे नीट नाही लावतोय, क्राऊड मजबूत आहे. जय भीम फेस्टिवल अख्खी फॅमिली नाचायला यायची नाही का, क्राऊड फुल असायचा पण बरोबर वाजवायचं नाही तो. मग मी सारखं माझ्या डोक्यात तेच फिरायचं, आता हमने पकडली गाणं लागलं पाहिजे, मग काला कव्वा लागलं पाहिजे, मग सजन मेरे सतरंगे लागलं, म्हणजे हळू माझ्या डोक्यातच येत राहिलं. मग माझ्या डोक्यात अशी क्रेज निर्माण झाली. मी शाळेची वही होती ना, वहीमध्ये असं मिक्सर काढायचं, काय ना काय करायचं. मग माझी दहावी थोडक्यात झाली, दहावी झाली, मग मी बोललो आता मला पण डीजे बनायचं. मग आमची तर असंच आहे ना, काहीतरी फंक्शन होतं, मला अजून आठवते शिवाजी महाराजांची जयंती होती का बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती, साऊंड लागलेला. तर एक चिंपू म्हणून एक ओल्ड डीजे, तो ओल्ड डीजे, त्यांनी त्या तिथून जाऊन थांबलो.
अच्छा.
तो त्याच्या हिशोबाने मला असं वाटते बसलेलं म्हणजे असं वैतागून त्याला बोललो दादा मला शिकायचंय. तर मला बोलला एक काम कर, हे बटन दाब आणि हे असं कर. मी पण एकदम खुश, मी असं करायचो करायचो. त्याला विचार, दादा आता ते दाबा, म्हणजे तो जरा वैतागलेला नाही का, त्याला कोणतरी म्हणून मी त्याने मला सांगितलं दादा दादा दादा, दादाच्या मागं मागं फिरायचो फिरायचो पण.
अच्छा.
मग त्यानंतर आमची इथं एकदा हा आला गणपती साऊंड शेवटच्या दिवशी, गाव खेड्यातलं साऊंड होतं, त्याकडे ऑपरेटरच नाही आणि त्याकडे पहिले ती लॉजिक असायची. मी त्यांच्याकडे गेलो, मी तेव्हा 13 वर्षाचा होतो, म्हणलं शेठ मी पण डीजे, मला ऑपरेटिंग करायला येते, मला चान्स द्या ना. तो माणूस खुश, आपल्याला ऑपरेटर भेटला आणि त्याला काय माहिती मला काही येतच नाही, मला फक्त जेवढं तेवढं वर खाली. मी फक्त त्याची ती सीडी केस होती 20 ते 30 सीडीची, त्याच्यावर अख्खा गणपतीचा शो काढला.
अच्छा.
तो मला म्हणतो तो कुठं वाजवतो, तर मी त्याला वर्ड्स टाकले बोल बच्चन, इथं वाजवतो इथं वाजवतो, पण माझं मला माहिती मी वाजवलंच नव्हतं कुठे, पण माझी जिद्द होती जिद्द.
कधीच वाजत नाही.
मग हळूहळू मी बोललो आता मला पण तशी लॉजिक बनवायची. काय आता मी माहिती काढली थोडी बाहेर, लॉजिकला एक कमीत कमी 3-4 हजार रुपये लागायचे आणि आमच्याकडे तेव्हा पैसे नाही.
अच्छा. हं.
मी म्हणजे एकदम स्पष्ट बोलतो, मला माझे वडील वारले तर मी मामाची इथं राहायचो.
हं. हं.
आमचे घरातल्यांचा विरोध होता आणि तेव्हा आमची जरा फॅमिली कंडिशन मामाची चांगली होती, पण मम्मीची जरा शिक्षण चालू होतं.
हं.
मम्मीनी तेव्हा पण शिक्षण करू द्या, माझी मम्मी STI म्हणून जॉबला पण लागली.
हं. हं, हं.
मम्मी तेव्हा शिक्षण म्हणजे आमचं एवढं हे नव्हतं. तर माझ्या मम्मीला मी खूप बोललो बोललो. माझ्या मम्मीनी ही सगळ्यात मेन गोष्ट आहे माझ्या आयुष्यातली, मला अजून आठवते, लय महत्त्वाची गोष्ट आहे, स्वतःचे कानातले घाण ठेवून मला लॉजिकला पैसे दिले.
हं. अच्छा.
मी आमच्या इथले एक लोकल साऊंडवर गेलो, साऊंड उचलायचो, डीजे होता, डीजेसाठी दारू आण, डीजेला गायछाप आण, डीजेला सिगरेट आण, मग डीजेच्या साईडला थांबायचो.
हं. हं. हं.
हळूहळू शिकत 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 हळूहळू स्टेप बाय स्टेप अख्खं वर्ष फक्त 500 ते 600 रुपये मी कमवले.
हं.
बाकी माझी आईच मला पैसे द्यायची, 50-100 50-100, जे खरं आहे ते खरं आहे.
अरे हं, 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 हं. हं, हं.
मग इथं मोशीला साईडला तुम्हाला माहिती असेल भोसरी, तिथं लय डिजिटल असायचे, घराघरा बाहेर डिजिटल आहे डायरेक्ट.
हं. भोसरीचे. हं. हं, हं.
मग तिथं मी कार्ड जमा करायचो ना, फोन करायचो, शेट मला शो द्या, शेट मला शोवर बोलवा, नाही का.
हं. अच्छा, अच्छा.
मग ते मला वाईट म्हणून बोलवायचे, मी वर खाली वर खाली करायचो, ते मला 100 रुपये द्यायचे.
हां. हं, हं. हां, हां.
सकाळी जायचो 5 वाजता उठून, ते नवरदेव काढायचं ना 8 वाजता, मी जायचं वरातीला शोध, ते मला 200 रुपये द्यायचे.
हं. हं, हं. हं. हं.
वरात संपायची 2 वाजता, 1:30-2 वाजता.
हं.
मग ट्रकला हात दाखवायचा, चाकणपासनं भोसरीपर्यंत आलं थोडंसं, मग मॅगझिन चौकापर्यंत चालत जा, परत ट्रकला हात दाखव, असं रडत खडत प्रवास केला.
हं. अच्छा. हां.
मग हळूहळू शिकलो शिकलो शिकलो. मग मला 2 महत्त्वाचे व्यक्ती भेटले माझ्या लाईफमधले, आप्पा मोरे आणि सचिन आयटे.
हं. अच्छा.
Appa More don number 1, Sachin Ayte त्यांचं पहिले S99 म्हणून होता.
हं. 2 number. हं.
मी लाईफमधली सगळ्यात पहिली मायकिंग ही केली ती S99वर पहिले केली. पहिले 2-3 DJ फॉर्मले होते XYZ. मी त्यांना बोलायचो मला शिकवा, पण त्यांना ॲटिट्यूड, आणि मस्त त्यांना ॲटिट्यूड आहे, आज मी त्यांना फेकून दिला आहे डायरेक्ट मार्केटमधनं, म्हणजे ती गरज गरज.
हं. हं. हं, हं, हं. हं, हं. हं.
त्यानंतर मग मी आप्पा मोरेच्या साऊंडवर गेलो. आप्पा खुश, पाहिले शोला मायकिंग बिकिंग बघून आपली म्हणजे रिलेशन तिथं चांगलं जमलं माझं आणि आप्पांचं.
हं. हं. हं.
कंटिन्यू मग step by step step by step. मग माझं काय डोक्यात ठरलं की मी फक्त पब्लिकला मला एंटरटेनच करायचे.
हं.
मी पहिलं म्हणजे एकदम नाही का बारका पोरगा, थोडासा बालिश, ॲटिट्यूड काहीच नाही, तर मी पब्लिकला नुसतं एंटरटेन करायचो, नुसतं एंटरटेन.
हं.
आणि मला न कळता आहे ना नंतर जाणवलं की मार्केटमध्ये एकदम आपण स्ट्रॉंग आलोय.
हं, हं.
मग त्यानंतर मी ब्रँड साऊंडवर घुसलो.
करा. हं.
मला काय माहिती एवढं पेमेंट भेटतो मार्केटमध्ये.
हं.
मी 2016ला शेट जयंती वाजवीचं घ्यायचो 18,000 30,000 तेव्हा.
हं. हं.
मी लाईफमध्ये सगळ्यात पहिला ब्रँड वाजवला RCF TT plus. मला मंडळाने तेव्हा दिले ते दोन्ही दिवसाचे 55,000 रुपये.
अच्छा.
हळूहळू हळू 2017ला मी वाजवलं KV2.
हं.
KV2 वाजवलं तेव्हा मला दिले त्यांनी 73,000 रुपये. अप्परचं मंडळ आहे, नव एकता तरुण मंडळ.
हं. हं.
यावर्षी नाही रिच ऑडिओची ती अशी स्क्रीन केली ती दिग्गज मंडळ ते.
हं, हं, हं. मोठे होतात.
पण स्टेप बाय स्टेप पहिलं काय होतं, पहिलं मायकिंग कोण करायचं नाही. मी मायकिंग करायचो ना, अर्धी पब्लिक पुढं ना अर्धी पब्लिक मागं.
हं, हं, हं.
ते एक दोन शोला एखादी गर्लफ्रेंड पाठवायचं. पहिले माझे केस बिस असे होते, तेव्हाचा काळ लय वेगळा होता. काय आता चलते रहने का.
बरोबर. हां. तेवढं चालायचं. हां.
पण आज मी काय शिकलो शेट, माझी पर्सनल आवड होती म्हणून
हं, हं, हं.
चलते रहने का. आधी
मित्रांनो, एक असते एक जर्नी, आवड असेल तर नक्कीच ते एक पॉसिबल होऊ शकतं पुढं. फक्त मनात एक निर्णय एक ठाम असला पाहिजे. लास्ट मुमेंटला तुम्ही ते अचीव करू शकता. सुरुवातीला सांगायचं म्हटलं तर हे जे आपले dj classes आहेत, तर आपल्याकडे कसं ह्या जे स्टुडंट लोक आहेत तर ते जे बिगिनर्स आहेत त्यांना एक आवड असते डीजे शिकायची किंवा डीजिंग करायचं, मिक्सिंग करायचं, प्लेईंग करायचं आणि प्रोफेशनली एक चांगला असा बिझनेस, स्वतः ओन बिझनेस म्हणून त्यांच्यासाठी हा एक प्लॅटफॉर्म आहे. तर त्यांना हे बनायचं येतं, तर ते नक्की येतच असतात आपल्याकडे. तर याचा जो असतो जो टाइम पिरियड जो काय असतो?
टाइम पिरियड म्हणजे पर स्टुडंट 35 डेज, 35 दिवस.
35 दिवस.
35 दिवस म्हणजे कसं, 7-7 दिवसाचे 5 कोर्स असतात. बेसिक, त्यानंतर बीट मॅचिंग, त्याच्यानंतर ॲडव्हान्स बीट मॅचिंग, लुपिंग आणि मिक्सिंग प्रॉपर, आणि पाचवा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा म्युझिक सेन्स आणि माईक नॉलेज. म्हणजे प्रॉपर माईक नॉलेज म्हणजे फक्त नाही चेक हातवर बितवर तसं नाही, proper mic knowledge, proper mic sense.
तर असे जे स्टेप्स आहेत, एक 35 दिवसाचा कोर्स असतो, ज्यांना शिकायचं असेल तर त्यांच्यासाठी एक समजलं असेल की नक्की काय टाइम पिरियड असतो. त्याच्यामध्ये इथं जे classes असतात ते आपण कसं पर्सनलीच घेतल्यासारखं असतं की नक्की स्टुडंटच आहे, बॅचेस वाईज आला, बॅच करून गेला असं.
Personally नाही, तसं नाही. बॅचला प्रॉब्लेम काय होतो सर, की कमीत कमी 5 ते 6 पोरं थांबवायचे, त्यांना असं सांगायचं हे कर, हे क्यू, हे प्ले, हे पॉज, हे BPF.
हम्म.
5 जणांपैकी 2 जणांना कळतं, 3 जणांना आज कळतं, उद्या नाही कळत.
हम्म.
पण ते तिघांपैकी काय काय जण असे जे लाजतात बोलायला की नाही का, सारखं कसं विचारू, एकाने विचारू 4 जण हसतील, तर प्रॉब्लेम होतो.
हम्म. हम्म.
पर्सनली सिंगल सिंगल घ्यायचं, जे तुम्हाला डाऊट आहे सगळे विचारा, आणि मी तुम्हाला एकदम म्हणजे बेसपासून शिकवतो.
हम्म.
बेस म्हणजे हे माझं तळ आहे ना, तळ पाय, हिथून ते इथपर्यंत मी अक्क शिकवतो थोडक्यात.
हम्म.
आता ही माझी वही, एका स्टुडंटची ही वही आहे. पोरांनी पहिल्या दिवसापासून अक्का प्लेअर काढायचा, अक्का प्लेअर काढला, प्लेअरचे सगळे बटनचे फंक्शन लिहिले.
हम्म. Functions, right.
Functions काय आहे गरजेचं आहे की पोराला माहिती पाहिजे नेमकं आपण करतोय काय.
करतोय काय नाही. हां.
आता पोराच्या समोर फक्त दिले हे बजाव बजाव, तसं नाही ना भाऊ, माहिती पाहिजे ना, बरोबर आहे का चुकतोय भाऊ.
बरोबर. हम्म. थोडक्यात बेसिकमध्येच एकदम एकदम कीवर्डपासून जे काय बटन्स असेल त्याच्यापासून सुरुवातच की बेसिक माहितीच इथं दिली जाते.
Basic proper. Yes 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 yes.
जसं की रील्सवरती यांच्या पेजवरती तुम्ही बघितलं असाल की रील्सवरती पण मेन्शन आहे, ऑलरेडी व्हिडिओज आहेत की कशा पद्धतीने शिकायची टेक्निक आहे त्यांची स्टुडंट लोकांना. म्हणजे जसं की आपण वर्गामध्ये जसं फळ्यावरती शिकतो तसंच इथं थोडक्यात जे काय मिक्सिंग असेल, कन्सोल असेल, त्याच्याबद्दल जे डिटेलिंग असतं ते तसं तिथे मेन्शन करून हायलाईट करून स्टुडंट लोकांना सांगितलं. असं मला विचारायचं होतं की नक्की हे पद्धत नक्की तुम्हाला अशी का वाटते की अशा पद्धतीने आपण स्टुडंट लोकांना शिकवली पाहिजे किंवा सांगितली पाहिजे, किंवा याचं काय नक्की काय रिझन काय?
ह्याचं मेन कारण म्हणजे काय होतं शेठ, एखाद्या व्यक्तीला तुम्ही ती गोष्ट शिकवली ना तो आज न उद्या ती विसरून जातो. थोडक्यात एक पोपट आहे, त्याला तुम्ही बोलला की बाबा मिठू मिठू बोल, तो फक्त मिठू मिठूच बोलला. पण तो जर गोष्ट समजला की आपण ही आपली जीभ आहे, आपण इथून बोलतो, आपलं हे डोकं आहे, हे डोकं आपल्याला कमांड देतं की इथून बोलायचं, तो पाहिजे ती गोष्ट बोल ना. म्हणजे याचा एकदम सिंपल अर्थ, जी गोष्ट तुम्ही समजली, आता तुम्ही सायकल तर तुम्हाला चालवता येत असेल बरोबर, तुम्हाला कळलं ना, समजलं कशी चालू आहे, हँडल धरायचं, त्याच्यानंतर मग पॅन्डलनी मारायचं, एकदा तुम्ही पडता, दुसऱ्यांदा पडता, पण तिसऱ्यांदा चालवतानाच ना तुम्ही समजली. म्हणजे तुम्हाला एकदम प्रॅक्टिकल गोष्ट सांगतो, जी गोष्ट तुम्ही समजले ना इथून, ती गोष्ट तुम्ही कोणत्याही डॉक्टरकडे जाऊन बोला मला ही गोष्ट विसरायची, तुम्ही विसरू नाही शकत.
नाही.
लहानपणी आपण शाळेत ABCD शिकलो, आज तुम्हाला परफेक्ट येत असेल ABCD. म्हणून मी माझ्या प्रत्येक विद्यार्थ्याला ना ह्याची ABCD पहिले शिकवतो.
राईट. ती पद्धत तशीच झाली, ABCD पासूनच सुरुवात.
yes,
नक्कीच स्टुडंट लोकांसाठी हे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला या व्हिडिओमधून समजलं असेल की classes नक्की पद्धत कशा. आता मार्केटमध्ये ज्यांना सुटेबल असेल तसं आपले हे जे अकॅडमीचे classes आहेत ते विमाननगरमध्येच आहे.
राईट.
म्हणजे आपल्याकडे जे स्टुडंट लोक आहेत तर ते बाहेरून पण बिलॉंग करतात का? बिलॉंग करतात.
दोन विद्यार्थी आहे माझे जे बाहेरून आहे, आणि हे विमाननगर असल्यामुळं काय इथं मागं PG आहे, 5,000 रुपये महिना खर्च आहे, राहणं खाणं पिणं सगळं 5,000 रुपये इथं मागच आहे, चालत जातात चालत येतात, सुखासुखी क्लास करतात आपल्या रूमवर जाऊन, ते त्यांची रिलॅक्स.
PG. अच्छा. बरं, आता मग आता जे आता classes जे चालू आहेत ते नक्की कोणती म्हणजे अशी बॅच आहे म्हणजे कधी?
नाही सर, बॅच नाही, माझे जे अर्धे विद्यार्थी, अर्धेपैकी समजा आता माझे ह्या महिन्यात मला आले 8 विद्यार्थी, काय त्यांचं बेसिक चालू आहे, जे मागच्या महिन्याचे होते त्यांचे आता मिक्सिंग चालू आहे, हळूहळू म्हणजे स्टेप बाय स्टेप सगळे आहे. म्हणजे आपलं तसं नाही का तुम्हाला बोललो बॅच
ओके. बॅचेस म्हणून बॅचेस. ओके.
आपल्याला घ्यायची पण नाही कधी, पैसा कमवायचा लाला जास्त. मला माहिती आहे माझी टॅलेंट कसं आहे, मी 30,000 रुपये घेऊन फक्त पैसे कमवले असते. काय होतं शेठ, प्रत्येकाची परिस्थिती असती नसती, काय व्याजाने पैसे घेत आहेत किंवा असतात खूप जणांची आवडीमुळं समजून घ्यायला लागते शेठ.
बरोबर.
आपण पण गरिबीतनं आलोय ना,
बरोबर. ते असं नाही की फक्त पैसा घेतला म्हणजे फक्त तू classes म्हणूनच यायचं आणि करून जायचं आणि तू शिकला नाही शिकला असं नाही.
असं काहीच नाही शेठ.
सांगायला म्हणजे पर्सनली शिकवलं जातं इथं. तुम्ही जे स्टुडंट लोक आहेत त्यांना नक्की डीजिंगमध्ये नक्की असं काय युनिक अशी कोणती गोष्ट असं शिकवता अशी?
सगळ्यात मेन गोष्ट बोललो ना Swapnil भाऊ, मी इथं शिकवत काहीच नाही, स्पष्ट बोलतो, मी काहीच नाही शिकवत इथं. मी इथं DJ समजवतो आणि त्या डीजेला मग DJ बनवतो.
ओके.
त्या व्यक्तीला मी डीजे समजवतो आणि जेव्हा तो डीजे समजतो तेव्हा त्या व्यक्तीला मी डीजे बनवतो.
अच्छा.
म्हणजे थोडक्यात डीजे म्हणजे असं नाही रिमिक्स गाणे वाजवलं झालं. अरे आपण डीजे, आपण कलाकार आहे, आपण कलाकार सुद्धा आपण आपल्यावर एक जबाबदारी आहे, एक अख्खं फेस्टिवल आपल्यावर आहे.
हं.
अख्खा फेस्टिवल म्हणजे समोर 200-300 पोरं नाचते, ते साऊंड मालकाचा 20-25 लाखाचा साऊंड आहे आणि आपण असे कोणचे गाणे नाही वाजले पाहिजे की त्यांनी पुढं प्रॉब्लेम झाला पाहिजे. स्टार्ट टू एंड एकच डोक्यात, पब्लिक एन्जॉय झाली पाहिजे. माझ्या एकच डोक्यात आहे, माझ्या पोरांना मी काय शिकवणार, तुम्ही पब्लिकला एंटरटेन कसा करता, पैशाच्या मागं नका पडू.
हं.
मी पहिले ना शेट 2 वर्ष फुकट वाजवले, काय पैसे भेटायचे शेट, माई चप्पल आहे का 1.5-1.5 वर्ष वापरली मी एका गाडीत, चलते राहते काय आता चालवत राहायचे शेट, काय प्रॉब्लेम नाही.
हं. हं. बरोबर.
मी पोरांना काय शिकवणार, पैसे मागं नका पडू, पैसे मागं बिलकुल पडू नका.
हं.
मी या डीजे जयेश आहे ना एका पिक्चरवर आहे, 3 इडियट्स हा पिक्चर आहे का, त्यामध्ये एक डायलॉग आहे, सक्सेस के पीछे मत भाग, एक्सिलेन्स.
हं. हं.
आपण केपेबल बनायचे शेट त्या लेवलला. एकदा आपण केपेबल झालो ना, सक्सेस कसंही आपल्या मागं पळतं.
बरोबर.
इमानदारीने धंदा करायचा. माझे भाऊ आहे निरंजन आवळे, DS cabinet, म्हणजे तो आपला जीवच माझा भाऊ आहे माझा.
हं. हं.
त्याने मला सांगितलं जया धंदा इमानदारीत कर, तू 100% तुला एक चांगला सक्सेस भेटेल.
हं.
आज मी त्यांचं हे म्हणजे ते इमानदारीत धंदा करतोय, जे काही ते बरेच क्लास आहे.
हं.
आता माझ्याकडे 2-3 विद्यार्थी, मी त्यांचं नाव नाही घेत, कुणाकडे क्लास लावला काय लावला, क्लासला फी घ्यायची, सर कुठे, सर झोपले, सर कुठे, सर रिंग, सर कुठेतरी काय.
हं. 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 हां.
माझं तसं नाही. आता मध्ये मी गोव्याला गेलतो, आम्ही आमचे तिघं, माझ्या मम्मीला मी त्या क्लासवर येऊन बसवलं, पोराला काय बोललो, तुम्हाला जे शिकवते तुम्ही प्रॅक्टिस करा, खाडा नाही.
हं. हं.
मी पण शोवर गेलो, माझी दोघी आरती प्रीती येतात, ते त्यांचं क्लास खोलतात, पोरं आपली प्रॅक्टिस चालू, म्हणजे पोरांचं.
हं.
मी माझ्या पोराला एकच मेसेज देणार, एक्सिलेंट डीजे बना.
मग आता जे सांगायचं म्हटलं तर जे स्टुडंट लोक आता इथून पास आउट होतील, म्हणजे यांचा जो कोर्स कंप्लीट होऊन जाईल, तर त्याच्यानंतर त्यांना नक्की काय काय दिलं जातं, म्हणजे असं काय काय गोष्टी भेटल्या जातात आपल्या अवेलेबल?
सगळ्यात मेन तर जो पोरगा आतमध्ये येतो तो XYZ, त्याचे नाव काही असो, एक पोरगा आतमध्ये येतो, तो जेव्हा बाहेर जातो तो तेव्हा डीजे जयेश बनून जातो.
हं. हं.
त्याच्याकडं आपल्या क्लासचं सर्टिफिकेट म्हणजे एक सबूत आहे की ह्यो पोरगा रिअलमध्ये डीजे जयेशकडे शिकलाय, ह्याच्यामध्ये डीजे जयेशची कला आहे.
हं.
दुसरी 2 पेनड्राईव्ह कलेक्शन, 2 पेनड्राईव्ह कलेक्शन का म्हणजे की टोटल एकदम सेट लावलेले कलेक्शन दोन्ही.
हं.
आणि सगळ्यात मेन गोष्ट जी कोणीच नसेल देत, आपलं चॅलेंज आहे, आपण कामाला पण लावून देतो शोवर. कारण माझे जेवढे पण आहे ना मार्केटमधले जेवढे टॉपचे साऊंड, जेवढे पण चालू साऊंड, म्हणजे आप्पा मोरे ते तर आपले फॅमिलीच, योगेश शेठ बाबा आपले एकदम एकदम म्हणजे एकदम जवळचे, गणेश शेठ काळभोर झाले, जय गणेश साऊंड, म्हणजे विराज साऊंड, BS10, म्हणजे आमचे जेवढे DS कॅबिनेटचे आमचे साऊंड झाले, एक सुमित शेठ कारंडे झाले आपले, आणि म्हणजे जेवढे पण आहे ना माझे स्ट्रॉंग रिलेशन, एकदम एकदम स्ट्रॉंग रिलेशन, की ते शब्दावर त्यांना माझ्यावर विश्वास आहे की जयेशनी पोरगं पाठवले ते चांगलंच आहे.
हं. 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 क्या बात! हं. हं. आता जसं सांगितलं जे किंवा कुठे कुठे साऊंड असेल तर त्याच्यावर साऊंड आहे तिकडे सगळ्यांना त्यांना पाठवलं जातं, जे नक्की डेफिनेटली त्यांना तिकडे पाठवलं जातं, म्हणजे त्याला समजा परफेक्ट होऊनच तो तिकडे जाणार.
येस,
तर एवढं एक गोष्टाची हमी इथं दिली जाते. मित्रांनो, जर आता तुम्हाला विचार पडला असेल की फीबद्दल काय असेल, रिझनेबलमध्ये सगळं होऊन जाते. काय तुम्हाला जर एक्झॅक्ट जी फी विचारायची असेल तर नक्की कॉल करून तुम्ही डीजे जयेश यांना नक्की कॉल करू शकता.
एक्झॅक्ट ॲड्रेस आपलं एकदम सिम्पल आहे, नगर रोड, विमाननगर, हयात हॉटेलच्या साईडला अशोक प्लाझा.
अशोक प्लाझा.
हे मी का घेतले सगळ्यात मेन म्हणजे काय काय विद्यार्थ्यांकडे गाडी नसती, कोणतीही बस इथे येते, कोणतीही, हडपसर, वाघोली, इथून स्टेशन, कोणतीही बस इथे येते, कोणतीही. म्हणून एक्झॅक्ट रोडला आहे तुमचं, म्हणजे तुमच्याकडे वाहन नाही स्वतःचं तरी तुम्ही येत आहे, काय प्रॉब्लेम नाही.
यूट्यूबवरती मी व्हिडिओमध्ये पण यांचा मोबाईल नंबर आणि जो काय ॲड्रेस आहे प्रॉपर ॲड्रेस तो मेन्शन केला आहे आणि यांचा इन्स्टावरती पण तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर डेफिनेटली नक्की कॉल करा ज्यांना कोणाला ऑपरेटिंग शिकायचं असेल. विमाननगरमध्ये लोकेशन आहे. पण एक तर आजकाल जसं कॉम्पिटिशन जसं चालू आहे, कॉम्पिटिशनमध्ये काय तुमचा अनुभव असं काय वाटतंय?
कॉम्पिटिशन म्हणजे काय असते शेट नेमकी? दोन साऊंडची कॉम्पिटिशन म्हणजे कुणाचा फक्त आवाज जास्त आहे ह्याच्यासाठी, आणि दोन डीजेची कॉम्पिटिशन म्हणजे कलेची स्पर्धा. बाकी असं काय आपल्यात युद्ध नसतो. जसा माझा आणि XYZ कोणत्याही डीजे सोबत होत असन किंवा कोणत्याही डीजे सोबत झाला असन, तो युद्ध नाही. तू तुझ्या कलेचं प्रदर्शन कर, मी माझ्या कलेचं प्रदर्शन करतो. आता तू जर मला काय उचकवायचं बोलतोय तर मग कसं काय आपण शांत बसायचं? आपली माघार तिथं नाही ना. आणि शेट माझं एक तत्व आहे लाईफमधलं, मी कधी जिंदगी स्वतः माझ्या हातात घेत नाही, कॉम्प्युटर कधीच नाही. समोरच्यांनी खाजवलं तर मी माझ्या डोक्यात एकच ठेवतो, हा युद्ध कितीही मोठा असो, थोडक्यात हा कॉम्पिटिशन कितीही मोठं हो, आपण हरणार नाही.
बरोबर.
म्हणजे ती आपली will power पाहिजे, कारण आपण जिथं बंद पडलो तिथं हरलं. तुम्ही माझ्या कॉम्पिटिशनचे व्हिडिओ बघितले असेल, माघार नाही, काही हो
बरोबर आहे.
करायला लागतो शेट, करायला लागतं. पण माझी आजपर्यंत ज्या पण डीजे सोबत कॉम्पिटिशन झाली तो माझा एक मित्रच आहे. कधीच आमची म्हणजे अशी भांडणं वगैरे कोणत्या डीजे सोबत नाही. कॉम्पिटिशन झाली तो मला हात दाखवणार, मी त्याला दाखवणार नॉर्मली. फक्त एवढे की जरा काय काय लोक घेतात मनावर, पण आपण नाही घ्यायचं त्यांच्या मनावर, कारण आपण हरत नाही ना.
बरोबर. आपण माघारच घ्यायचे नाही.
म्हणून आपण मनावर नाही घ्यायचं, काही असो माघार नाही घ्यायची शेट.
पुढचा पुढे आला तर आपण पण पुढे जाईल.
आणि सगळ्यात मेन गोष्ट कॉम्पिटिशनचं, साऊंडचं नाव घेऊन किंवा मंडळाचं नाव घेऊन कधीच काय बोलायचं नाही साऊंडबद्दल, मंडळाबद्दल. काय होतं, कॉम्पिटिशन तिथली तिथं होती, नंतर ते मंडळाची पण भांडणं लागू शकते मंडळामध्ये. आणि साऊंड ओनर हे कधी पण मित्रच असतात.
असतं.
काय होतं मग एखादा साऊंड ओनरचं ना आपलं काही ना काही रिलेशन खराब होतं. त्यापेक्षा डीजेचं आणि माझं, आता माझं XYZ DJ सोबत चालू असते एकमेकासोबत, साऊंडचं अजिबात नाही
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काय असेल ते कॉम्पिटिशन करताना जरा काय गोष्टींचा विचार पण करून करावा लागतो. असं नाही की आपण डीजे मिक्सिंग आणि मायकिंग करतोय म्हणल्यानंतर बोलणं काय बोलतानाही विचार करावा लागतो.
करायला लागते शेट,
आणि मोस्टली आजकाल मार्केटमध्ये चालणाऱ्या ज्या काही जे मायकिंग चालू असतं त्याच्यावरती जास्त आपला फोकस म्हणजे कमी करून ज्या काही वाजवण्यावरती आपलं लक्ष असलं पाहिजे. जर समोरचा जर वाजवत असेल किंवा समोरचा जर उचकवत असेल तर डेफिनेटली तेव्हा आपण करावं लागतंच.
करायलाच.
असं नाही की मग आपण स्वतः सुरुवात करायची, पण मोस्टली याकडे पण लक्ष द्यावं लागतं. जर
खूप वेळा होते की एखादं दुसरं धर्मस्थान आहे, त्या धर्मस्थानासमोर ते कुठल्या दुसऱ्या तरी धर्मस्थानाचं गाणं लाव, मी नेहमी ते अवॉइड करतो. किंवा कधी पण ते काहीतरी आपण नाही का भांडणं होतील दोन धर्माच्या गटांमध्ये, ते बोलाव कधी नेहमी मी ते टाळतो, गोष्ट टाळतोच मी नेहमी. नको बाबा, सर्व म्हणतात माईकच नाही चालत, आपल्यामुळे नाही झालं पाहिजे कधीच नाही. माईक नाही चालत, गाणंच नाही, आता काय करायचं, टाळावे. कारण डीजे ह्याच्या हातात एक कंट्रोल असतो की आपण काय करतोय काय नाही. कधी पण ऑपोजिटवाल्याचे नाव घेऊन कधीच हे करायचं नाही, जेवढं तेवढं आपलं झालं एंटरटेन. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आजच्या डीजे लोक काय करते, ते प्रत्येक गाण्याला हातवर हातवर हातवर.
एंटरटेन.
अरे काय करताय तुम्ही, साऊंड वाजवताय का नेमकं व्यायामाचं classes घेते, हातवर पायवर हात साईडला, काय शेट मायकिंगला का अर्थ पाहिजे. फॉर एक्झाम्पल एक थोडक्यात मी गाणं लावले, मुझे प्यार हुआ अल्लाह मिया, कुणी कुणी खरं प्रेम केले आपापल्या प्रेमासाठी हातवर, ओके पब्लिकने हातवर केले, चला प्रेमाचं गाणे. क्या कहना मेरे शेर का, आपापल्या जिगरी मित्रासाठी दोन्ही हातवर, ठीक आहे. आज बाबासाहेबांची जयंती आहे, बाबासाहेबांसाठी हातवर, शिवाजी महाराजांची जयंती आहे, शिवाजी महाराजांसाठी हातवर, हे ठीक आहे. तुम्ही नुसतं हातवर हातवर हातवर, पब्लिक मग त्या साईडला जाते. डीजे असं पाहिजे ना शेट, पब्लिक थकली, पब्लिकची इच्छा आहे की आम्ही साईडला जाऊ, पण पब्लिकच्या पायांनी त्यांना नाचूचं थांबलंच नाही पाहिजे.
थांबलं.
एंडपर्यंत पब्लिक ती जमाच राहिली पाहिजे, थकली पाहिजे पब्लिक, दुसऱ्या दिवशी पाय दुखले पाहिजे नाचून नाचून.
बरोबर.
ह्याला म्हणताय डीजे. तुम्हाला आहे ना सगळ्यात एक महत्वाची गोष्ट बोलायची होती, ती माझ्या मनातली गोष्ट. डीजेनी स्वतःचा ॲटिट्यूड, इगो साऊंडवर चढतो ना, तेव्हा साऊंडच्या खालीच ठेवून यावं. कारण काय होतं, तुम्ही मंडळाच्या पोराला हाडझीड करा, साऊंडच्या मालकाचं ऐकू नका, त्याला इग्नोर करा, हे तुम्ही चुकीचं करताय. कारण तुम्हाला पेमेंट कोण देतं, एक तर मंडळवाला देतो किंवा साऊंड ओनर देतो. त्यांचं ऐकणं हे तुमचं काम आहे. तुम्ही स्वतःचा ॲटिट्यूड किंवा स्वतःचा लुक किंवा स्वतःचा काय दाखवायला नाही आले की बाबा मी एवढा भारी, मी ह्यो होतो. तुम्ही तिथं कलेचं प्रदर्शन करायला, तुमच्या कलेवरती पब्लिकचं मनोरंजन झालं पाहिजे. नाही तर तुमच्या मिक्सिंगनी जर का साऊंड मालकाचं नुकसान होत असेल तर तिथं तुम्ही डीजे नाहीये, तुम्ही डीजे अजिबात नाही आहे तिथं. साऊंड मालकाचा विचार करा, तो बिचारा कष्टानी एक ऑर्डर असते 50,000ची, त्याच्यामध्ये जर का तुम्ही 400 बसवताय, एक 400ची क्वालिटी 11,000 रुपयाला फॉर एक्झाम्पल, 44,000 रुपये जर का त्याची जर का तिथं जात असेल तर ती तुम्हाला देणार 5,000 रुपये, बाकीचा त्याचा खर्च, मग त्यांनी ऑर्डरच का करावी. डीजेने आपापल्या मर्यादित राहावं, पार्टीसोबत साऊंडवालेसोबत प्रेमाने वागावं, का तेच तुमचं पोट आहे. हेच माझं मत.
आपण जसं व्हिडिओमध्ये खूप साऱ्या गोष्टी आपण केलेल्या डिस्कस की स्टुडंट लोकांना कसं पद्धतीने शिकवलं जातं, तर नक्की तुम्हाला काय शिकवलं इथं जसं तुम्ही आता करताय वर्किंग, जर शिकताय, तुमचं काय असा फीडबॅक आहे, नक्की काय सांगाल कशा?
नाही, सुरुवातीपासून जेव्हापासून मी आलो आहे तेव्हापासून माझा फीडबॅक इतका चांगला आहे की मला बेसिकपासून म्हणजे सर्च आणि सिलेक्टपासून युटिलिटीपर्यंत आत्तापर्यंत जो झाला आहे का माझा, खूप चांगलं शिकवलं. आणि माझा टायमिंग पण असं आहे, सगळे गेल्यानंतर मला जो वेळ मिळतो ना, मी घरी 12:30ला पोचतो. माझ्यासाठी थांबतात ॲक्च्युली सर इतक्या वेळ.
म्हणजे असं नाही की टाइम पिरियडच फक्त त्याच्यामध्ये नाही, त्याच्यामध्ये एक्सटेंड पण करून तुम्हाला शिकायचं असेल तर पर्सनली शिकू
टाईम पिरियडच नाही. हां, पर्सनली एकदम पर्सनली घेऊन एकदम व्यवस्थित शिकवतात. जोपर्यंत जमत नाही अजून अजून चार गाणी एक्स्ट्रा कर, पण व्यवस्थित झालं पाहिजे, असं शिकवतात.
अच्छा.
चांगलं आहे आतापर्यंत.
तू काय सांगशील?
माझं असं म्हणणं आहे, मला या गोष्टीचा खूप छंद आहे. मी दोन ठिकाणी अकॅडमीला लावलेलं, तेव्हा मला असं म्हणजे इथं आलो मी DJ Jayesh अकॅडमीमध्ये, इथं मला एकदम युनिक म्हणजे नवीन काहीतरी जे मनासारखं शिकायचं होतं ते शिकायला भेटलं मला.
ऑपरेटिंग. याच्या आधी पण त्याने कुठेतरी classes लावले होते, त्याच्यापेक्षा इथे खूप साऱ्या अशा गोष्टी अशा एकदम चांगल्या पद्धतीने त्याला वाटतात की इथं आपण शिकतोय काय तर मस्त मस्त पद्धतीने आपण शिकू शकतोय असं काय तर त्याला मनात आहेच असं वाटतंय मला. तो त्याच्याकडे काय वाटतं तुला असं आज जसं जेव्हापासून शिकतोयस?
पहिले तर मी सांगेन की नाही का, आता पुण्यामध्ये तर लई अकॅडमी आहेत अशा बघायला, पण आपली जी अकॅडमी आहे ना, जिथं मी आता DJ जयची अकॅडमी, तिथं कसा विषय की नाही का, इथं प्रत्येक बटनाच्या नॉलेजपासून नाही का सगळं शिकवलं जातं.
कॅमेरा सामने.
आता बाकी पण ठिकाणी अकॅडमी आहेत, पण तुम्ही आता बाकी ठिकाणाच्या अकॅडमीतले स्टुडंट लोकांना आणि आपल्या या अकॅडमीतल्या स्टुडंट लोकांना विचारलं ना, तर त्यांना प्रत्येक बटनाची माहिती सांगता येणार नाही.
अच्छा.
आम्हाला जयेश सरांनी नाही का प्रत्येक बटनाच्या माहितीपासून सगळं शिकवले व्यवस्थित. आणि तुम्ही बाकीच्या अकॅडमीमध्ये एकदा व्हिडिओ बघा त्यांच्या, तर आता 5-5, 6-6 जणांना शिकवलं जातं. आमच्या अकॅडमीमध्ये कसं म्हणजे इथं प्रत्येकाला एक एक तास असं व्यवस्थित शिकवलं जातं नाही का.
पर्सनली.
आणि अजून सांगायचं म्हणलं तर इथं कामाची गॅरंटी, आता प्रत्येक जण इथं शिकायला येतो तर काहीतरी कामाची गॅरंटी नाही येतो शिकायची ह्याने.
येतो.
आणि जयेश सर असं नाही का शिकवताना पण नाही का आपलं छोट्या भावासारखं समजून व्यवस्थित शिकवतात नाही का. असं बाकीच्या डीजेना कसं थोडा जरा अकॅडमीकडे घेतले की ॲटिट्यूडपणा असतो त्यांच्यामुळे, असं ॲटिट्यूडपणा वगैरे काही नाही, एकदम व्यवस्थित वगैरे शिकवतात नाही का छोट्या भावासारखं. तो काय एवढा लांब येतो
याचं मला वाटतं याच्याकडे बघून मला असं वाटतं याचं वय जरा खूप म्हणजे थोडं लहान वाटतं यांच्या इतरांपेक्षा थोडं.
नाही.
तो 13 वर्षाचा स्टुडंट आहे इथं, जो स्वतः ऑपरेटिंग करतोय. I hope आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक द्या, व्हिडिओमध्ये कमेंट करा, कमेंट करून विचारू शकता, मी त्या कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. आणि चॅनलमध्ये जर नवीन असाल तर डेफिनेटली सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑल करा. तर चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ.